बीडच्या रस्त्यावरून दहा ते बारा आलिशान गाड्या जर रस्त्यावरून जात असतील तर लोक म्हणायचे, मराठवाड्याची नीता अंबानी निघाली. तर या नीता अंबानी यां यांच्यासोबत जे या मराठवाड्याचे ज्या नीता अंबानी आहेत त्यांच्यासोबत जे मिरवणारे त्यांचे कर्मचारी देखील होते, त्यां ते सांगतात की ज्या कोणाला हे नीता अंबानी म्हणायचे तर त्यांना देखील ते आवडायचं की नीता अंबानी म्हणलेलं. जेव्हा प्रश्न पडतो की या मराठवाड्याच्या नीता अंबानी कोण, तुम्हाला कळलंच असेल की कोणाला म्हणायचे, तर त्या होत्या ज्ञानराधा मल्टीस्टेट आणि तिरुमला ग्रुपच्या Archna Kute. तर Archna Kute यांना नुकतीच सी I डीने अटक केलेली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या चार हजार कोटी रुपयांचा घोटाळा करून दीड वर्षापासून तुरुंगात असलेल्या सुरेश कुटे यांच्या त्या पत्नी आहेत आणि अतिशय अलिशान लाईफस्टाईल, महागड्या गाड्या आणि अनेक कर्मचाऱ्यांचा त्यांच्या पुढे मागे ताफा असायचा. दररोजचा जवळपास लाखोंचा खर्च तो एकंदरीत सगळा होता. याचमुळे त्या लाईमलाईटमध्ये देखील असायच्या आणि बॉलिवूडच्या स्टारसोबत देखील बीडमधल्या या तिरुमला ब्रँडचं त्यांनी अनेक सेलिब्रिटीसोबत ॲडचं कोलॅबोरेशन वगैरे केलेलं त्यांच्या पेजेसवर वगैरे दिसायचं. माधुरी दीक्षित असेल किंवा शिल्पा शेट्टी आणि सचिन पिळगावकर मराठी इंडस्ट्रीतले अशा सोबत त्यांचं कोलॅबोरेशन असायचं. जेव्हा अनेक नामवंत कलाकार यांच्यासोबत ॲड करायचे त्यावेळेस सचिन पिळगावकरची एक ॲड होती बटाटावडा खातानाची की माझ्या आवडीचे पदार्थ मी नेहमी खातो, माझ्या आवडीचे चमचमीत पदार्थ मी नेहमी खातो, ही ती फेमस झालेली एक ॲड होती. त्याचे अनेक मीम्स देखील तयार झालेले होते. आणि याच दरम्यान शिल्पा शेट्टी आणि माधुरी दीक्षित यांनी गुड मॉर्निंग डेअरीची तर नाना पाटेकरांनी पशुखाद्याची त्यांची जाहिरात केलेली आहे. या व्हिडिओ त्यांच्या ब्रँडमध्ये व्हिडिओद्वारे त्यांच्या ब्रँडच्या ॲड केलेल्या आहेत ह्या सगळ्या सेलिब्रिटींनी. जेव्हा Archna Kute म्हटलं जायचं की थाटमाट त्यांचा असायचा, झगमगाट असायची सगळी, लॅविश स्टाईल हे सगळं समोर यायचं. Archna Kute यांची तिरुमला ग्रुपवर चांगली पकड होती. त्या कंपनीमध्ये त्यांची ह्या संपूर्ण the Kute ग्रुपवर त्यांची पूर्ण पकड होती. त्यांच्या लाईफस्टाईलसाठी लागणारा पैसा त्यांचे पती, म्हणजे ही जी लाईफस्टाईल जगायची त्यांना सवय लागलेली होती, याच्यामध्ये सुरेश कुटे हे ज्ञानराधा मल्टीस्टेटमधून मधूनच पुरवत होते की काय, असा एक प्रश्न आहे. त्यामुळंच तर हे सगळं जे ज्ञानराधा मल्टीस्टेटचं रामायण झालेलं आहे ते सगळे ह्या गोष्टीमुळेच झालेलं आहे. जेव्हा ज्ञानराधा मल्टीस्टेटचा आर्थिक घोटाळा बाहेर काढला गेला त्यावेळेस दोन वर्षापूर्वी तो उघड पडलेला होता. Archna Kute आणि सुरेश कुटे यांचे हे पितळ उघडे पडलेले होते. मोठ्या व्याजाचे आमिष दाखवून कुटे यांनी ज्ञानराधामध्ये कोट्यावधींच्या ठेवी मिळवलेल्या होत्या. अनेक जवळच्या त्यांच्या लोकांच्या देखील त्यांनी ठेवी मिळवल्याच्या सांगतात त्यांच्या जवळचे अनेक जण सांगतात की त्यांच्या एकदम जवळच्या खास व्यक्तींच्या देखील त्यांनी ठेवी जवळ ठेवलेल्या होत्या आणि खूप मोठ्या प्रमाणात त्या ठेवी होत्या, म्हणजे त्यांचा आकडा देखील मोठा होता. सुरुवातीला व्याज देखील घरपोच दिलं जात होतं, म्हणजे विश्वास विश्वासार्हता मिळवण्याची ही थोडीशी कुठेतरी एक वेगळी पद्धत त्याच्यामध्ये दिसली की व्याज जे बँकेमध्ये जमा होतं तर ते व्याज बँकेत न जमा होता ते प्रत्यक्ष घरपोच घरी आणून व्याज दिलं जायचं. त्याच्यामुळे लोकांचा विश्वास वाढत गेला की ठेवी ठेवण्यासाठी आणि अनेक ठेवी निवृत्त शिक्षक असतील, लष्करातील निवृत्त अधिकारी, काही माजी सैनिक असतील, या सगळ्यांच्या बऱ्याचशा लोकांच्या ठेवी म्हणजे काही काहींच्या आयुष्यांची पुंजी देखील या मल्टीस्टेटमध्ये ठेवण्यात आलेली होती. जेव्हा हे व्याज घरी द्यायची ज्यावेळेस प्रोसेस सुरू होती त्यावेळेस काही वेळात दिरंगाई देखील होत जायची. चर्चा तर अशी आहे की अनेक बड्या मंडळींचे रेकॉर्डवर कुठे देखील नोंद न घेता कोट्यावधी रुपये सुरेश कुटे यांनी केवळ चिठ्ठीवर लिहून घेतले होते आणि त्याच त्याच त्यांचे ते व्याज त्यांना ते घरपोच पोच करायचे, ज्यांचा चिठ्ठीवरचा व्यवहार आहे त्यांच्यासाठी. जेव्हा सी I डीची धाड कुटे ग्रुपवर पडली त्याचवेळी हे सगळं भांडं फुटलेलं आहे आणि त्यांनी ज्ञानराधामधील पैसे कुटे ग्रुपसाठी वापरले असल्याचं समोर आलंय. अनेक बँकांकडे जागा प्लॉट तारण ठेवून काढलेले कोट्यावधींचे कर्ज, ज्ञानराधामधील वापरलेल्या ठेवी यामुळे तिरुमला ग्रुप अडचणीत आला आणि हजारो ठेवीदारांचे पैसे हे अडकून पडलेले यातून सिद्ध झालं. या ठेवीदारांच्या पैशावरच रुबाब करणाऱ्या Archna Kute आणि सुरेश कुटे हे दाम्पत्य होतं. यांना पोलिसांनी दीड वर्षापूर्वीच ताब्यात घेतलं होतं आणि पण Archna Kute यांनी यांची तासाभराची चौकशी देखील या सगळ्याच्या या प्रोसेसच्या दरम्यान झाली होती. नंतर चौकशी करून त्यांना सोडून देण्यात आलं आणि याच ठेवीदारांनी आक्षेप देखील घेतला होता की Archna Kute यांच्यावरही अनेक ठेवीदारांनी गुन्हे नोंद केलेले आहेत. त्याशिवाय त्या तिरुमला ग्रुपच्या व्यवस्थापकीय संचालक देखील आहेत आणि याच ग्रुपसाठी ज्ञानराधाचा पैसा वापरण्यात आल्याचे चौकशीत आता समोर आलेलं आहे. सुरेश कुटे यांनी पोलिसांसमोर हे कबूल केलेलं आहे की ह्या सगळ्या हा पैसा जो आहे तो याचसाठी थाटमाट असेल त्यांचा किंवा अन्य काही गोष्टींसाठी त्यांनी वापरला आणि त्यातून जे गोरगरीब ठेवीदार असतील किंवा अनेक जण असतील त्यांचे देखील पैसे याच्यामध्ये बुडालेले आहेत. गेली दीड वर्ष दीड वर्षापासून Archna Kute ह्या फरार होत्या, तर त्यांना देखील सी I डीने काल अटक केल्याची बातमी जेव्हा आली त्यावेळेस कळालं की Archna Kute आता तरीही दीड वर्ष Archna Kute फरार होत्या आणि पोलिसांना सापडत नव्हत्या.
काही महिन्यापूर्वी तर त्यांनी काही निवडक ठेवीदारांसोबत झूम मीटिंग केल्याचीही चर्चा शहरामध्ये होती. बीडमध्ये पोलीस अधीक्षक म्हणून नवनीत कावत आले, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आले आणि या प्रकरणाची चर्चा पुन्हा प्रकाशझोतामध्ये आली. हे दोन्ही अधिकारी कर्तव्यदक्ष म्हणून ओळखले जातात. Archna Kute यांना अटक करण्यात यावी अशी मागणी ठेवीदार सातत्याने कुठल्या ना कुठल्या मार्गाने करत होते आणि याच दरम्यान हे दोन्ही अधिकारी आणि आल्यामुळे थोडीशी सुसूत्रता या सगळ्या प्रशासनामध्ये आली आणि वेगाने हालचाली सगळ्या वाढू लागल्या. अनेक गुन्हे देखील, गुन्ह्यांचं प्रमाण देखील थोडंफार कमी व्हायच्या मार्गावर आलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी सुधारत आहेत. त्यात पालकमंत्री अजित पवारांसारखा एक शिस्तप्रिय पालकमंत्री, जे स्वतः उपमुख्यमंत्री आहेत आणि बीडचे पालकमंत्री देखील झालेत, याच्यामुळे थोडासा कुठेतरी या गुन्हेगारी आणि या फसवणुकीच्या वगैरे ह्या या सगळ्या तपासांचा छडा लागतोय. यामुळे ही सगळी गोष्ट आता थोडीशी क्लिअर होते. नवनीत कावत आणि विवेक जॉन्सन यांच्यामुळे आता Archna Kute यांना सीआयडीने पुण्यातून अटक केलेली आहे. ठेवीदारांचे पैसे आता कधी मिळतील, या प्रकरणात न्याय कधी मिळणार असल्याची भावना आता ठेवीदारांमध्ये नक्की उमटलेली गेली की आता हा सगळा जो घटनाक्रम झालेला आहे यातून आता त्यांना पैसे मिळणार, त्यांना पैसे मिळणार, न्याय मिळणार का, हा एक प्रश्न सगळ्यात मोठा उभा राहिलेला आहे. आता तोच सगळ्यात मोठा कसोटीचा काळ ठेवीदारांसाठी आहे की यातून आता निष्पन्न काय होणार आहे आणि त्यांना नेमकी कोणती अशी गोष्ट भेटणार आहे ठेवीदारांना की आता त्याच्यामुळे त्यांना न्याय भेटेल, हे आता आपण पाहत राहूया. पुढच्या अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी आमच्या चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद.